राजकारणात सध्या एका नव्या चक्रव्यूहाची चर्चा आहे. हे चक्रव्यूह आहे सुनील Tatkare, praful Patel आणि राजकीय रणनीतिकार नरेश अरोरा यांचं. आणि या चक्रव्यूहाच्या केंद्रस्थानी आहेत खुद्द अजित पवार. आमदार रोहित पवारांनी एक असा दावा केलाय ज्याने राजकीय वर्तुळात खळबळ उडाली आहे. दादांना काही गोष्टी मान्य नव्हत्या, तरीही त्या पक्षात घडत होत्या. नक्की काय आहे हे कनेक्शन आणि का चढला दादांचा पारा अरोरांवर? 27 तारखेच्या भेटीत अजित पवार आणि सुनील तटकरेंचं काय ठरलं? नरेश अरोरा यांच्या कंत्राटासाठी सुनील Tatkare का आग्रही होते? या सगळ्या प्रश्नांची उत्तरं पाहूयात या व्हिडिओमधून. नमस्कार, मी समीक्षा देशमुख आणि तुम्ही पाहताय TOD Marathi. अजितदादांच्या निधनाने महाराष्ट्र हादरला, पण आमदार रोहित पवारांनी या घटनेवर आता मोठे प्रश्नचिन्ह उपस्थित केले. रोहित पवारांच्या मते ही केवळ एक दुर्दैवी घटना नसून तो एक घातपात असल्याचा दाट संशय. बारामतीमध्ये झालेला हा विमान अपघात नक्की कसा झाला? रोहित पवार म्हणतात, जर दादा गाडीने गेले असते तर आज ही वेळ आली नसती. पण 7:13 विमानाचं बुकिंग अचानकच कसं झालं? 7 वाजता एका महत्त्वाच्या फाईलवर दादांची सही घेतली जाते आणि त्यानंतर अवघ्या काही मिनिटातच विमानाचं उड्डाण ठरतं. हा केवळ योगायोग आहे की दादांना विमानात बसवण्यासाठी रचलेला हा एक कट होता? आता वळूया या प्रकरणातील सर्वात खळबळजनक गौप्यस्फोटाकडे. रोहित पवारांच्या दाव्यानुसार 27 जानेवारीला सुनील Tatkare आणि अजितदादांमध्ये उशिरापर्यंत चर्चा झाली होती. ही चर्चा राजकीय नसून एका पॉलिटिकल कन्सल्टंटच्या कंत्राटाबद्दल होती. हे नाव म्हणजे नरेश अरोरा. दादांना अरोरांचे शेकडो कोटींचं कंत्राट रद्द करायचं होतं. त्यावरून मोठा वादविवाद झाला होता. पुण्याच्या बारामती हॉस्टेलवर बसलेले असताना दादांनी नरेश अरोरांच्या लोकांना प्रचंड झापलं होतं, असंही रोहित पवारांनी सांगितलं. पण सुनील Tatkare मात्र हे कंत्राट कायम ठेवण्यासाठी आग्रही होते. 200 ते 310 कोटींच्या या कंत्राटाचा आणि या वादाचा विमान दुर्घटनेशी काही संबंध आहे का, असा धक्कादायक संशय आता व्यक्त केला जातोय. नरेश अरोरा हे केवळ सल्लागार नव्हते, तर ते दादांच्या प्रत्येक हालचालींवर लक्ष ठेवून होते का? रोहित पवारांच्या आरोपानुसार अरोरा यांची टीम दादा कोणाला भेटतात, काय बोलतात याचा रिपोर्ट Tatkare आणि Patel यांना देत होती, ज्याला आपण डिजिटल पाळत असं म्हणू शकतो. याच पार्श्वभूमीवर पुण्यातल्या अरोरांच्या डिझाईन बॉक्स कार्यालयावर क्राईम ब्रांचने धाड टाकली. पोलिसांनी तिथल्या फाईल्स आणि डिजिटल डेटा ताब्यात घेतला. या कंत्राटापायीच दादांचा घात झाला का, या प्रश्नाने आता संपूर्ण राज्याला ग्रासलंय. रोहित पवारांनी या प्रकरणाची राष्ट्रीय आणि आंतरराष्ट्रीय एजन्सीकडून चौकशी करण्याची मागणी केली आहे. सर्वात संशयास्पद बाब म्हणजे विमानाचा ब्लॅक बॉक्स. तपासात ब्लॅक बॉक्समध्ये काहीच रेकॉर्डिंग मिळालं नाही असं सांगितलं जातंय. रोहित पवार म्हणतात, ब्लॅक बॉक्स बंद असणं हे माझ्या आरोपांवर शिक्कामोर्तब करणार आहे. ब्लॅक बॉक्स बंद होता ही फालतू कारणं महाराष्ट्र ऐकणार नाही.
त्यांनी दिल्लीत जाऊन मोदी शहांची भेट घेण्याचा देखील प्रयत्न केला, पण वेळ न मिळाल्याने आता ते ईमेलद्वारे पत्र लिहून या गुन्हेगारी तपासाची मागणी करतायत. Tatkare, Patel, अरोरा यांचं नक्की कनेक्शन काय? आता सर्वात मोठा प्रश्न, सुनील Tatkare, प्रफुल्ल पटेल आणि नरेश अरोरा यांचं नक्की कनेक्शन काय? नरेश अरोरा हे दिल्लीच्या राजकीय वर्तुळातलं मोठं नाव आणि प्रफुल्ल पटेल हे सुद्धा दिल्लीत वजन असलेले नेते. नरेश अरोरा यांची ओळख प्रफुल्ल पटेलांनीच पार्थ पवार यांशी करून दिली आणि तिथूनच अरोरा अजितदादांच्या घरात पोहोचले. रोहित पवारांच्या दाव्यानुसार Patel आणि Tatkare या दोघांचाही पक्षाच्या विलिनीकरणाला विरोध होता आणि कदाचित त्यांना दादांवर नियंत्रण ठेवण्यासाठी नरेश अरोरांसारख्या रणनीतिकाराची गरज होती. सुनील Tatkare या कंत्राटासाठी इतके आग्रही का होते? कारण 200 कोटींच्या या कंत्राटातील आर्थिक धागेदोरे कोणाकोणापर्यंत पोहोचले होते? रोहित पवार यांच्या संशयानुसार नरेश अरोरा ही केवळ एक व्यक्ती नव्हती, तर दादांना घेरण्यासाठी Tatkare आणि Patel यांनी वापरलेलं ते एक माध्यम होतं का? जर दादा या आर्थिक आणि राजकीय चक्रव्यूहातून बाहेर पडण्याचा प्रयत्न करत होते तर त्यांना तिथेच रोखलं गेलं का? हे कनेक्शन केवळ कंत्राटापुरतं मर्यादित आहे की यामागे सत्तेचं मोठं गुपित दडलंय? याचं उत्तर आता क्राईम ब्रांचच्या तपासातूनच समोर येईल. तुम्हाला काय वाटतं, ही दुर्घटना खरोखरच घातपात असू शकते का? तुमच्या प्रतिक्रिया कमेंट्समध्ये नक्की सांगा आणि अशाच सविस्तर अपडेटसाठी पाहत रहा TOD Marathi.